घ्या. त्याच्यानंतर 7, 8, 9, 10च्या दरम्यान थोडा पाऊस भाग बदलत पडणार आहे, पण त्याच्यानंतर 11 जून, 12 जून 2 दिवस तुम्हाला कामं करायला वेळ भेटणार आहे. तितक्यामध्ये तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी कामं करून घ्या, कारण की राज्यात 7 जून, 8, 9ला पाऊस यायला आहे. तुम्ही शेतीची मशागत करून घ्या, तो पाऊस सगळीकडेच पडणार आहे. परत एक सांगतो, या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका. आपल्या सांगायचं झालं तर आपली स्वतःची काळजी घ्या, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. आणि हे जे अंदाज देत आहे हे संपूर्ण बघा, पाहू शकता, सगळं आपलं शेत आहे, ते पाहू शकता संपूर्ण. आता फक्त हे गवत उगवतं, तर आता याच्यात डबल रोटर वेटर चालू आहे आणि याच्यात आणखीन एकदा परत एकदा मारायलो, कारण की याच्यामध्ये एकदम लेवल रान करायचं, लेवल करायच्या नंतर पेरणे योग्य होते. म्हणून या ठिकाणून महाराष्ट्रातल्या परत शेतकऱ्याला स्वतः रोटर हाणताना देखील तुम्हाला अंदाज दिलो, कारण की तुम्ही म्हणता की परत पुन्हा सांगितलं नाही म्हणून. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो.